ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय ओनली मराठी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, ज्या लोकांची भगवान शिवशंकरांवर श्रद्धा आहे, जे भगवान भोलेनाथांना मानतात, त्यांनी प्रत्येक सोमवारी ही कथा नक्की ऐकावी. मित्रांनो, सोमवारची ही कहाणी ऐकल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, सर्व समस्या दूर होतात. मित्रांनो, अशा घरामध्ये की जिथे ही सोमवारची कहाणी ऐकली जाते तिथे कोणत्याही प्रकारचं दुःख शिल्लक राहत नाही. सुख संपत्तीने ते घर भरून जातं. त्या घरामध्ये पैशांची तंगी कधीही राहत नाही. सुख समाधान आणि वैभवाने ते घर नेहमी फुललेलं असतं. चला तर मित्रांनो, ऐकूया ही सोमवारची कहाणी. आटपाट नावाचं एक नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाचा एक शिष्य होता. हा शिष्य दररोज तळ्यावर जाई, स्नान करी, भगवान भोलेनाथांची पूजा करी आणि वाटेमध्ये वेळूचं एक बेट होतं. हा शिष्य परत येऊ लागला म्हणजे मी येऊ असा आवाज येई. तो वळून मागे पाही, पण मागे कोणीच नसे. तो भिवून जाई आणि या भीतीपोटीच हा शिष्य वाळत चालला होता. तेव्हा एक दिवस गुरुजींनी त्याला विचारलं. तेव्हा शिष्याने या मी येऊ गोष्टीबद्दल गुरुजींना सांगितलं. तेव्हा गुरुजी त्याला धीर देत म्हणाले, भिवू नकोस, मागे काही पाहू नकोस, खुशाल त्याला ये असं म्हण, तुझ्या मागून त्याला येऊ दे. शिष्य नेहमीप्रमाणे स्नान करण्यास गेला. पूजा करून परत येऊ लागला तेव्हा मी येऊ असा आवाज त्याला आला. हा आवाज येताच त्याने उत्तर दिले, हो ये. तो घरी आला. गुरुजींनी पाहिलं त्याच्या मागोमाग एक मुलगी येत होती. ही मुलगी खूप गुणी आणि सुलक्षणी अशी त्यांना वाटली, सुंदर वाटली. त्यांनी त्या दोघांचा विवाह करून दिला आणि त्यांना राहण्यासाठी एक घर सुद्धा दिलं. त्यानंतर श्रावणी सोमवार आला. हा शिष्य त्याच्या बायकोला म्हणाला, माझी वाट पाहत उपाशी राहू नकोस. असं म्हणून तो उठला आणि भगवान भोलेनाथांच्या पूजेसाठी गेला. इकडे त्या त्याच्या बायकोने थोडीशी त्याची वाट पाहिली. स्वयंपाक करून ती जेवायला बसली. तिने एक घास खाल्ला, तेवढ्यात पती आला. आपल्या पुढचं ताट पलंगाखाली सरकवून तिने हात धुतला आणि दार उघडलं. पती घरात आले, नित्यनेम करू लागले. दुसऱ्या सोमवारी सुद्धा असंच झालं. असं चारही सोमवार झालं. शेवटच्या सोमवारी मात्र नवल घडलं. रात्रीची वेळ होती.
ते दोघेजण पलंगावर गेले. त्यांना पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कसला? त्याने विचारलं. ताटी भरल्या रत्नाचा. अगं, ही रत्ने कुठून आणली? ती मनामध्ये खूप घाबरली. तिने सांगितलं, माझ्या माहेरच्यांनी दिली. माहेर? तुझं माहेर कुठं आहे? माझं माहेर वेळूच्या बेटी आहे. मग मला तिथं घेऊन चल. दोघेही निघाली. ती मनामध्ये भगवान भोलेनाथांची प्रार्थना करू लागली. हे भोलेनाथा, मला अर्धा घटकेचं का होईना पण माहेर दे. चालत चालत ती वेळूच्या बेटाजवळ आली. त्या ठिकाणी पाहतात तर काय, एक मोठा वाडा होता. अनेक लोक होते. कोणी म्हणत होतं माझा मेहुना आला, कोणी म्हणत होतं माझा जावई आला, कोणी म्हणे माझी ननंद आली, तर कोणी म्हणे माझी बहीण आली. अनेक दास दासी त्या ठिकाणी काम करत होत्या. शिपाई पहारा देत होते. त्या सर्वांनी या दोघांचं मोठ्या प्रेमाने स्वागत केलं. भोजनाचा थाट केला. जेवणं झाली आणि सासू सासऱ्यांचा निरोप घेऊन ही जोडी पुन्हा आपल्या घराकडे परतू लागली. अर्ध्या वाटेत येताच त्या शिष्याला आपल्या आपला हार एका खुंटीवरती राहिल्याची आठवण झाली. दोघेही परत गेली. परत जाऊन पाहतात तर काय आश्चर्य, त्या ठिकाणी ना वाडा होता ना शिपाई होते. होतं ते फक्त वेळूचं बेट. पतीने विचारलं, अगं इथलं घर काय झालं? पत्नी म्हणाली, जसं आलं तसं गेलं. आपलं जर अभय असेल तर आपल्याला सांगते, चारी सोमवारी आपली हाक ऐकताच जेवताना ताट तशीच पलंगाखाली सरकवून दिली. ती ताट रत्नांनी भरली, सोन्याची झाली. ती मला देवांनी दिली. आपण विचारू लागला तेव्हा मी खूप घाबरले आणि माहेरची म्हणून सांगितलं. भोलेनाथांची, त्या महादेवांची प्रार्थना केली, अर्धघटकेचं माहेर मागितलं. त्यांनीच तुमची खात्री केली. माझी इच्छा परिपूर्ण झाली. देव भक्ताच्या हाकेला धावला. मित्रांनो, ही कथा याच ठिकाणी संपते. मित्रांनो, हा शिवशंकर, हा भोलेनाथ जसा या जोडीला पावला तसाच तो तुम्हा आम्हाला सुद्धा पावो. ही साठा उत्तराची कहाणी पाची उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मित्रांनो, अशी ही सोमवारची कहाणी आपण सुद्धा नित्य दर सोमवारी नक्की ऐका. श्रावण सोमवारमध्ये तर या कथेचं फार मोठं महत्त्व आहे. ही कथा ऐकल्याने आपल्या जीवनातील सर्व मनोकामना, आपल्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतात. बम बम भोले, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.